जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी पर्यटकांवर भ्याड हल्ला केलाय. संपूर्ण देशात संतापाची लाट आहे आणि या हल्ल्याची थरकाप उडवणारी दृश्य आपण सामवर पाहू शकतोय. या हल्ल्यात आतापर्यंत अठ्ठावीस जणांचा मृत्यू झालाय, तब्बल तेरा जण जखमी आहेत. पहलगाममध्ये पोलिसांच्या गणवेशामध्ये आलेल्या दहशतवाद्यांनी देशी विदेशी पर्यटकांवर अंधाधुंद गोळीबार केलाय. या हल्ल्यात दहशतवाद्यांनी पन्नासहून अधिक गोळ्यांच्या फैरी झाडल्या. पर्यटक घाबरून लपलेत, पळताना दिसतायत आणि आपण पाहू शकतो या ठिकाणी अधिकाऱ्यांच्या, पोलिसांच्या गणवेशात आलेले काही हे अतिरेकी केवळ गोळ्या झाडत राहिले.
ഇതെന്ത് കുന്നാണ് വീഡിയോ എടുത്ത് കൊണ്ട് കൊണ്ട് വെടി കൊണ്ട് വെടി കൊണ്ട്.
अधिकचे आपण अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी विशाल सवने यांच्याकडून. विशाल, आपण पाहिलं आधी आनंदात पर्यटनासाठी पोहोचलेले पर्यटक दिसत होते, प्रत्येकाच्या चेहऱ्यावर हसू दिसत होतं आणि नंतर ही भीती, थरकाप उडवणारी दृश्य आहे. सविस्तर अपडेट या संदर्भात.
आपण पाहू शकतो की या व्हिडिओमधून की हा व्हिडिओ किती धक्कादायक आहे आणि एक हृदय पिळवटून टाकणारा, एक मनात घबराट भरवणारा असा हा व्हिडिओ समोर येताना आपल्याला पाहायला मिळतो. आता आपण पाहतोय की या व्हिडिओमध्ये ज्या ठिकाणी हा हल्ला झालेला आहे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती पर्यटक जे आहेत ते या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि एक आनंद साजरा करताना आपल्याला दिसून येत आहे, आपल्या कुटुंबासोबत वेळ घालवताना दिसून येत आहे. मात्र इतक्यातच काही दहशतवादी त्या झाडांमध्ये दबाव धरून बसलेले अचानक समोर येतात आणि बेधुंद बेछूटपणे अंधाधुंद फायरिंग करताना दिसून येतात. त्या गोळ्यांचे आवाज देखील स्पष्टपणे जाणवू शकतो आणि एक क्षणातच तिथलं चित्र जे आहे पालटतानाचा एक आक्रोश, एक आरडाओरड, एक पळापळ या व्हिडिओमध्ये आपल्याला स्पष्टपणे पाहायला मिळते. आणि या ठिकाणी आपण पाहतोय की आता ज्या ठिकाणी हा हल्ला जो ज्या ठिकाणी झाला त्या ठिकाणी अमित शहा जे आहेत ते पोहोचलेले आहेत, त्या स्पॉटवरती पोहोचलेले आहेत, त्यांच्यासोबत अधिकारी वर्ग आहे, त्याचबरोबर आर्मीचे जवान आहेत आणि ह्या संपूर्ण घटनेचे जे आहे तो त्या ठिकाणी येऊन त्या स्पॉटवरून ते आढावा घेतानाचे चित्र आपण या ठिकाणी स्पष्टपणे पाहू शकतो.
हम्म
या या घडीची सगळ्यात पहिली अपडेट आपण साम टीव्हीवर पाहतोय. या हल्ल्यानंतर संपूर्ण यंत्रणा जी आहे ती अलर्टवर झालेली आहे. स्वतः गृहमंत्री या स्पॉटवरती पोहोचलेले आहेत आणि अधिकारी वर्गांकडून या संपूर्ण त्या व्हॅलीची, तिथल्या परिस्थितीची, तिथल्या भौगोलिक रचनेची, त्याचबरोबर तिथल्या संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेताना आपल्याला स्पष्टपणे पाहून दिसत आहेत. आणि त्याचबरोबर ज्या डॉक्टरांनी त्या संपूर्ण जखमींवरती उपचार केलेले त्यांच्याशी देखील बातचीत केल्याची माहिती देखील या ठिकाणी समोर येते. इतकंच नव्हे तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील आपला दौरा जो आहे तो अर्धवट सोडल्या सोडलेला आहे आणि ते देखील भारतामध्ये दाखल झाले आणि भारतामध्ये दाखल होताच सगळ्यात पहिलं जर कुठलं काम त्यांनी घेतलं असेल तर
निश्चितच विशाल, घटनाच तितकी मोठी आणि दुर्दैवी आहे, ज्यामुळे आता संपूर्ण यंत्रणा कामाला लागली आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या अपडेटसाठी. सध्या आपण जर बघितलं तर अमित शहा हे स्वतः Pahalgam या ठिकाणी दाखल झालेले आहेत. संपूर्ण परिस्थितीची पाहणी करताना दिसताय, भारतीय सैन्यासोबत बातचीत करताना दिसताय. परिस्थिती नियंत्रणात आहे किंवा नाही या संदर्भातली अपडेट अमित शहा घेताना स्वतः दिसताय. ही साम टीव्हीचे एक्सक्लुझिव्ह दृश्य आहेत. आपण पाहिलेलं आहे बैसरन या व्हॅलीमध्ये काल ही संपूर्ण घटना घडलेली आहे. Pahalgam बैसरन व्हॅली ही खरं तर भारताचं स्वित्झर्लंड म्हणून ओळखली जाते. भारतातलं सर्वात मोठं, सर्वात सुंदर आणि आकर्षणाचं केंद्रबिंदू असलेलं हे पर्यटन स्थळ काल मात्र रक्ताच्या थारोळ्यात आपण पाहतोय बुडालेलं दिसलं, रक्त सांडलेलं या ठिकाणी या व्हॅलीमध्ये दिसलं. आणि या ठिकाणी सध्या जर आपण बघितलं तर हेलिकॉप्टरच्या सहाय्यानं स्वतः अमित शहा या व्हॅलीची पाहणी करताय. तर जम्मू काश्मीरमधील पहलगाममध्ये काल झालेल्या दहशतवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्यांमध्ये कानपूर इथला एक व्यापारी शुभम द्विवेदी याचाही समावेश आहे. पत्नी आणि अकरा सदस्यांच्या फॅमिली ग्रुप सोबत तो काश्मीरला फिरायला गेला. शुभमचं लग्न अगदी दोन महिन्यांपूर्वीच झालेलं. बारा फेब्रुवारी रोजी ईशान्या द्विवेदी सोबत त्याचं लग्न झालं. लग्नानंतर शुभम आणि ईशान्याची ही दुसरी ट्रिप होती. यावेळेस त्यांनी कुटुंबियांसोबत फिरण्याचं ठरवलं. शुभम आणि ईशान्याचे कुटुंबीय सुद्धा या ट्रिपमध्ये सहभागी होते. आनंदात दिसत होते, मजा मस्ती करत होते. मात्र दहशतवाद्यांनी शुभमला कुराणमधील कलमा बोलून दाखवायला सांगितला. शुभमला तो म्हणता आला नाही आणि अतिरेक्यांनी त्यामुळे त्याच्यावर गोळ्या झाडल्या.
मैं सबको हरा दूंगा.
अरे हार गए, अरे हार गए हमारे पास।
Colour change green. अबे अभी बेचारे ने बोला मैं सबको हरा दूंगा. मैं सबको हरा दूंगा.
अरे हार गए, अरे हार गए हमारे pass.
Colour change green.
Pahalgam हल्ल्यानंतर एका मृतदेहाशेजारी बसलेल्या एका तरुण नवविवाहितेचा फोटो सोशल मीडियावर व्हायरल होतोय. हातावर मेहंदी, हातात चुडा असलेली नवविवाहिता पतीच्या मृतदेहाशेजारी हतबल होऊन शून्यात हरवलेल्या अवस्थेत दिसते. मन हेलावणारं हे दृश्य आहे.
हाँ
दहशतवाद्यांच्या क्रौर्याची ही कहाणी ते सांगताय.
यहाँ पे
पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यात सव्वीस वर्षीय विनय नरवाल या नौदल अधिकाऱ्याचा मृत्यू झाला.
नहीं नहीं नहीं, आप आप टेंशन मत लो। अब बेटा आप यहाँ पे रहो, हम साथ में।
सोळा एप्रिललाच त्यांचं लग्न झालेलं.
आपने आप बोले ना मुझे। हाँ ठीक है,
पति साइड में था, एक इंसान आया, उसने उसको गोली मार दी।
यहाँ पे
उसने बोला कि ये शायद मुस्लिम नहीं है, उसने उसको गोली मार दी।
नहीं नहीं नहीं, आप आप टेंशन मत लो। अब बेटा आप यहाँ पे रहो, हम साथ में। आपने आप बोले ना मुझे।
पर थी क्या बोलते भेलपूरी खा रही थी, मेरा पति साइड में था, एक इंसान आया, उसने उसको गोली मार दी।
हाँ ठीक है, यहाँ पे
उसने बोला कि ये शायद मुस्लिम नहीं है, उसने उसको गोली मार दी।
नहीं नहीं नहीं, आप आप टेंशन मत लो। अब बेटा आप यहाँ पे रहो, हम साथ में।
तर पहलगाममध्ये पुलवामा नंतरचा सर्वात मोठा हल्ला झालाय आणि हा हल्ला निश्चितच भारताच्या जिवारी लागलाय. सौदी अरेबियाचा दौरा अर्ध्यावर सोडून पंतप्रधान नरेंद्र मोदी भारतात परतले. मोदींनी भारतात दाखल होताच विमानतळावर एक बैठक घेतली आहे. या बैठकीमध्ये एन एस ए प्रमुख अजित डोवाल, परराष्ट्र मंत्री एस जयशंकर आणि परराष्ट्र सचिवांचा समावेश आहे. मोदींनी दाखल होताच विमानतळावर ही बैठक घेतली. पंतप्रधान मोदींनी हल्ल्याची गंभीर दखल घेतली. सौदी अरेबियाचा दौरा आटोपता घेतला अशी माहिती आहे. तर या दहशतवादी हल्ल्यानंतर मोदींनी कॅबिनेट सुरक्षा समितीचीही बैठक बोलावली आहे. या बैठकीमध्ये कॅबिनेट सुरक्षा समिती आणि तिन्ही सैन्यांच्या प्रमुखांसोबत मोदी सुरक्षेचा आढावा घेणार आहे, हा अंदाज आहे. Pahalgam दहशतवादी हल्ल्यानंतर पंतप्रधान मोदी आणि अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्यामध्ये ही चर्चा झाली आहे. पहलगाममधील हल्ल्यानंतर पंतप्रधान मोदींनी गृहमंत्री अमित शहा यांना फोन केला होता, लगेचच काश्मीरला पाठवलं होतं. तर पहलगाम मधल्या दहशतवादी हल्ल्यानंतर पंतप्रधान मोदींनी जेद्दावरून परतताना पाकिस्तानच्या हवाई हद्दीचा वापर टाळला. त्यामुळे भारतात परतण्यासाठी पाच तास एक्केचाळीस मिनिट लागली. विशेष म्हणजे नवी दिल्लीवरून जेद्दाला जाताना मोदींचं विमान पाकिस्तानी हद्दीतून गेलेलं, मात्र परतताना पाकिस्तानी हद्दीतून येणं या दरम्यान टाळलेलं आहे. पाकिस्तानसाठी हा अतिशय मोठा मेसेज खरं तर असणार आहे. तर पहलगाम मधल्या भ्याड हल्ल्यामध्ये ठार झालेल्या मृतांना केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी श्रद्धांजली वाहिली आहे. त्या दरम्यानची ही दृश्य आपण पाहतोय. आता हे जे पार्थिव आहे ते आपापल्या घरी पाठवले जाणार आहे. फिरायला गेलेलं कुटुंब, त्यातील काही नागरिक आपल्या घरी सुखरूप परततील या अपेक्षेवर बसलेलं कुटुंब आणि आता त्याचं पार्थिव घरात पाहणार आहे. आणि आता हसत खेळत कुटुंब उद्ध्वस्त झालेलं आहे. हसत खेळत वाट पाहणारी कुटुंब आता रडत दुःखात पार्थिवाची वाट पाहत आहे.
तर गृहमंत्री अमित शहा यांनी पीडितांची भेट घेतली आहे. भेटीदरम्यान पीडितांनी शहांसमोर टाहो फोडलेला आहे. पीडितांची विचारपूस करून त्यांना धीर देण्याचा प्रयत्नही शहांनी केलाय. तर दुसरीकडे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी देखील रत्नागिरीतून जम्मू काश्मीरमध्ये गेलेल्या पर्यटकांसोबत संवाद साधलाय.
ओ इत्थै कोई दिसदा जहांगीर तो यार?
हे सर्व पर्यटक सुखरूप असल्याची माहिती आहे. कुणाल देसाई आणि त्यांच्यासोबत रत्नागिरीमधल्या साधारणतः वीस जणांनी श्रीनगरमध्ये त्यांची माहिती असल्याचं कळवलं. देसाई शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये उपचार तज्ज्ञ आहे. त्यांच्यासोबत त्यांचे कुटुंबीय आणि क्लिनिकमध्ये काम करणारे कर्मचारी आहे. त्यांच्यासोबत उदय सामंत यांनी संवाद साधलाय.
उमर रुक रुक ओ ताजुल दे यार, उमरा चलना यार।
हा, जम जम्मूला आपण आहात का? तुम्ही आता कुठं आहात? बरं, तुम्ही एकदम अ, तिथे सुरक्षित आहात ना? हां हां हां. आणि अ, तुम्ही इकडे कोणाशी संपर्क साधलाय? तुम्ही कुठच्या टूरमधनं गेला होता? तुम हां. बरं, तुम्ही किती लोक आहात? मग वीस जण पूर्ण सुरक्षित आहात ना? हां, मग ती यादी मला जरा व्हॉट्सअपवर पाठवाल का वीस जणांची?
तर नाशिकहून श्रीनगरला पर्यटनासाठी गेलेले सर्व पर्यटक सुखरूप असल्याची माहिती त्यांनी व्हिडिओच्या माध्यमातून दिली आहे.
ओ इत्थै कोई दिसदा जहांगीर तो यार?
स्थानिकांकडून आपल्याला मदत मिळते आहे. राज्यात परत येण्यासाठी उद्या निघण्याकरता आपल्याला मदत मिळाली आहे असं त्यांनी सांगितलं.
बैठो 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 बैठो, आराम से बैठो।
फायरिंग कर रहे हैं वो लोग, फायरिंग कर रहे हैं।
हाँ,
नहीं, चोट है मेरे बाजू में, बगल में था उसको।
क्या ब्लड कहीं लगा चोट क्या बेटा?
मी नाशिकवरून आलो आहे. माझ्यासोबत माझी संपूर्ण कुटुंब आहे. आम्ही गेल्या आठ दिवसापासून काश्मीरमध्ये होतो व काल जो पहलगाममध्ये हल्ला झाला झाला त्या ठिकाणी आम्ही परवा साडेबारा वाजता तिथे होतो. परवा आम्ही दिवसभर तिथे होतो, पण आमच्या मनात पण वाटलं नाही असं की असं काही होऊ शकतंय. पण काल जो काही अचानक जो हल्ला झाला आहे पर्यटकांवर तो खूपच भयानक आहे व खूप वाईट आहे. पण आत्ता आम्ही सर्व सुखरूप आहोत.
तर जम्मू काश्मीरमध्ये अडकलेल्या पुण्यातील दोनशे चौसष्ट पर्यटकांची यादी केंद्राकडे पाठवल्याची माहिती मिळते. पुण्याचे जिल्हाधिकारी जितेंद्र दुडे यांनी ही माहिती दिली आहे. जम्मू काश्मीरमध्ये अडकलेल्या पर्यटना पर्यटकांना परत आणण्यासाठी आता प्रयत्न होत आहे असं देखील त्यांनी सांगितलंय. त्यांच्यासोबत आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड यांनी बातचीत सुद्धा केली, पाहूया.
आपल्यासोबत पुण्याचे जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी आहेत. आपण बातचीत करणार आहोत. सर, पुण्याचे किती पर्यटक आहे आणि काय यादी आपल्याकडे उपलब्ध आहे?
आतापर्यंत आमच्याकडे जवळपास दोनशे चौसष्ट लोकांचे नाव आलेले आहे, जे वेगवेगळ्या ठिकाणी काश्मीरमध्ये किंवा जम्मूमध्ये अडकलेले आहे. त्याच्यासोबत आमचं कोऑर्डिनेशन झालेलं आहे आणि त्याच्या परत इकडे आणण्याची नियोजन जे आम्ही सिव्हिल एव्हिएशन डिपार्टमेंटसोबत करत आहेत. मुरलीधर मोहोळ सर याच्यासोबतही कोऑर्डिनेशन चालू आहे. अनफॉर्च्युनेटली आपल्या जिल्ह्याचे दोन लोकांची मृत्यू झालेली आहे. त्याची बॉडी आज संध्याकाळीपर्यंत आपल्या जिल्ह्यामध्ये येतील, तर त्याचाही कोऑर्डिनेशन चालू आहे. पॅरलली याचंही नियोजन करतोय की जे लोक त्या ठिकाणी अडकलेले आहे ते आज, उद्या किंवा मॅक्सिमम परवापर्यंत परवापर्यंत आपल्या जिल्ह्यामध्ये पोहोचले पाहिजे. काल संध्याकाळीपासूनच बरेचसे कुटुंबाचे लोक नाव आमच्याकडे आले की ते लोक जे आहे त्याचे जे नातेवाईक आहे ते श्रीनगरला गेले होते किंवा काश्मीरमध्ये कुठेतरी गेले होते, तर त्याचे नाव आणि नंबर त्याने पाठवले. ते नाव आणि नंबर आम्ही काश्मीर ॲडमिनिस्ट्रेशनला पाठवले, जम्मू आणि काश्मीर ॲडमिनिस्ट्रेशनला, आणि त्यांना शोधायला सांगितलं. आणि मग ते सर्व शोधूनच आमच्याकडे सर्व दोनशे चौसष्ट लोकांचे नाव आतापर्यंत आलेले आहे. याच्यामध्ये अजून सत्तर ऐंशी नाव वाढण्याची शक्यता आहे. तेही आमच्या यादी जे आहे ते थोड्या वेळात फायनल होतील.
कॅमेरामॅन आदर्श कटकेसह सागर और Saam T V Pune.
तर काश्मीरमध्ये अडकलेल्या पर्यटकांना आता परत आणण्यासाठी विशेष विमान पाठवलं जाणार आहे, ही माहिती केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी आता दिलेली आहे. काश्मीरला या भ्याड हल्ल्यामध्ये पुण्यातील दोन पर्यटकांचा मृत्यू झालेला आहे आणि आता मुरलीधर मोहोळ यांनी या संपूर्ण प्रकरणाची गंभीर दखल घेतली आहे.
क्या ब्लड कहीं लगा चोट क्या बेटा? अरे नहीं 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 नहीं, हम लोग।
काल झालेल्या या सगळ्या दुर्दैवी दुर्दैवी घटनेनंतर जे खरं तर पुण्यातले आपले दोन कुटुंब तिथे फिरायला गेली होती, त्यातले जी दोन त्या कुटुंबातली जी काय प्रमुख लोकं होती, संतोष जगदाळे आणि कौस्तुभ गणबोटे, दुर्दैवानं हे दोघंही मृत्युमुखी पडलेत. परंतु त्यांची मी काल म्हणाल तसं त्यांची फॅमिली सुरक्षित आहे, त्यांची मुलगी आणि या दोघांच्या पत्नी सुरक्षित आहेत. आज संध्याकाळी सहा वाजता श्रीनगरमधनं ते दोन्ही पार्थिव पुण्याला आणले जातील.
तर पहलगाम हल्ल्यातील दहशतवाद्यांचे स्केच जारी झालेले आहे आणि सुरक्षा यंत्रणांकडून दहशतवाद्यांचे हे स्केच आता जारी करण्यात आलेले आहे. पहलगाममध्ये दहशतवाद्यांकडून अंधाधुंद गोळीबार झालेला आहे आणि त्यानंतर सुरक्षा यंत्रणांनी खरं तर दहशतवाद्यांचे हे स्केच आता समोर आणलेले आहेत. दहशतवाद्यांचे हे स्केच समोर आलेले आहे आणि या स्केचच्या माध्यमातून आता या दहशतवाद्यांची ओळख पटवण्याचं काम जे आहे ते केलं जाणार असल्याचं देखील आपल्याला बघायला मिळतंय.
या आधी सुद्धा आपण पाहिलं होतं साम टीव्हीवर.
घटना झाली, मी काय नाव वगैरे सांगत बसणार नाही कारण हे खूप सेन्सिटिव्ह इश्यूज आहेत. त्यांच्या घरातल्याच लेकीचाच आम्हाला फोन आला की असं असं झालेलं आहे आणि अशी परिस्थिती आहे. ही खूप दुर्दैवी, कितीही आपण सगळ्यांनी त्याचा निषेध केला तर कमीच घटना कमीच आहे याच्याबद्दल. हा खूप गंभीर विषय आहे आणि मला असं वाटतं जोपर्यंत होम मिनिस्ट्री एक ऑफिशियल स्टेटमेंट करत नाही, माझ्यासारख्या लोकप्रतिनिधींनी अतिशय जबाबदारीने स्टेटमेंट्स केली पाहिजेत, कारण का विषय सेन्सिटिव्ह आहे. अजूनही अनेक लोक अनेक भागांमध्ये अडकलेली आहेत. पूर्ण ॲडमिनिस्ट्रेशन, होम मिनिस्ट्री असेल, जे एन केचं स्टेट ॲडमिनिस्ट्रेशन असेल.